नमस्कार. आता जानकी, सौमित्र आणि ऋषिकेश घरी येतात. घरी आल्यावर तिघंही टेन्शनमध्ये असतात. तेव्हा सुमित्रा विचारते, काय झालं जानकी? जानकी म्हणते, अहो आई, या ऐश्वर्याचं काय करायचं? तिने तर आता नानांचा किडनॅपर म्हणून या सौमित्राला ऋषिकेश समोर आणण्याचं नाटक केलं. तिने असा सगळा प्लॅन केला होता जेणेकरून भावाभावांच्यात भांडणं व्हावी. दोन भावांच्यात आता ही भांडणं लावायला निघाली आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय? सौमित्र माझा असा कधीच करू शकत नाही. तेव्हा जानकी म्हणते, बघा ना. सौमित्र म्हणतो, अगं आई, किती घाणेरडी बाई आहे ती. मी माझ्या वडिलांचं किडनॅपिंग कसं करेल? अगं ही असं कसं वागू शकते? आई, आत्ताच्या आत्ता तू हिला घराबाहेर काढ. तेव्हा आता सारंग तिथे आलेला असतो आणि सारंगने सगळं ऐकलेलं असतं. सारंग म्हणतो, काय, ऐश्वर्याने सौमित्र दादाला किडनॅपर बनवलं? तेव्हा जानकी म्हणते, हो बघा ना सारंग भाऊजी, अहो, ऋषिकेश आणि सौमित्रामध्ये भांडणं लावण्यासाठी ऐश्वर्या एवढ्या खालच्या पातळीला गेली. तिने सौमित्रने नानांचं किडनॅपिंग केलंय असं चित्र ऋषिकेश समोर उभं केलं. तेव्हा आता सारंगला राग येतो. सारंग म्हणतो, सौमित्र दादा असं कधी करूच शकत नाही. माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. तो घरच्यांसाठी नेहमीच उभा असतो आणि तो घरच्यांना त्रास कधीच देऊ शकत नाही आणि स्वतःच्या वडिलांचं तर किडनॅपिंग नाहीच नाही. ऐश्वर्या असं कसं करू शकतात? आलोच मी, असं म्हणून ऐश्वर्याच्या रूममध्ये येतो आणि ऐश्वर्याच्या गेल्या गेल्या पहिले आल्या आल्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या सौमित्र दादाला किडनॅपर बोलायची? अहो त्याने किडनॅपिंग केलं होतं नानांचं. अहो तुम्हाला लाज नाही वाटत? सौमित्र दादा तर नानांना देव मानतो आणि त्या देव मानणाऱ्या माणसाचं तो असं किडनॅपिंग करेल? शक्यच नाही. तुम्ही असा घाणेरडा प्लॅन करू तरी कसा शकता? आणि ऋषिकेश दादा आणि सौमित्र दादामध्ये भांडणं लावण्याचं काम तुम्ही करताय. असला घाणेरडा प्लॅन केलात. आता हा सगळ्या त्यांच्या लक्षात आला आहे. पण का असं तुम्ही केलं? काय गरज होती तुम्हाला असं करायची? शांत नाही का बसता येत? आता या घरात आला आहात तर शांत राहा ना जरा. तेव्हा ऐश्वर्या मनात म्हणते, खरंच हा मंदबुद्धीचा माणूस आहे ना, बैल माणूस, याला ना काहीच समजत नाही. मी मस्त भावाभावांच्यात भांडणं लावून देणार होते, पण माझा हा प्लॅन फसला, पण दुसरा मी प्लॅन करूच शकते. आता सारंग म्हणतो, मी काय बोलतो ऐश्वर्या, तुम्हाला ऐकू येतंय की नाही? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बासा सारंग बास, माझ्यावर ओरडायचं नाही. अहो मी आपल्यासाठी तुमच्यासाठीच करत होते, जेणेकरून त्यांच्यात भांडणं लावली तर तुम्ही आईंच्या नजरेत महान बनाल की तुम्ही काहीच नाही केलं, ते दोघांनी केलं असं. तुमच्यासाठी मी हे सगळं केलं आणि आता तुम्ही मलाच बोलताय. सारंग म्हणतो, यात काय मी महान बनणार आहे आणि यात माझं काहीही फायदा नाही आहे. तुम्ही असे चुकीचे घाणेरडे प्लॅन इथून पुढे करू नका, असं म्हणून सारंग निघून जातो. आता इथे जानकी आणि सुमित्रा म्हणतात, हे बघ, आता ना अजून आपल्याला या ऐश्वर्याला खूपच त्रास दिला पाहिजे, त्याशिवाय ती या घरातून निघणार नाही आणि लवकरात लवकर तिचा घाणेरडा काळा चेहरा आपल्याला सारंगसमोर आणला पाहिजे, जेणेकरून सारंग स्वतःहून तिला धक्के मारत या घरातून बाहेर काढेल. तेव्हा जानकी म्हणते, आई काळजी करू नका, तो दिवससुद्धा लवकर येईल.
आपण आता असेच प्लॅन करूया. तर आता सुमित्रा आणि जानकी कोणते प्लॅन करणार आणि ऐश्वर्याला कसा त्रास देणार आणि तिची कशी हकालपट्टी करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.